शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मोफतमध्ये करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण अंकांची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत विस्तारित मांडणी या घटकावर आधारित स्वाध्याय तीन पॉईंट दोन हा मुलांनो आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, संख्या प्रणाली, संख्याज्ञान या घटकावर आधारित हा स्वाध्याय मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. स्वाध्याय तीन पॉईंट दोन. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी स्वाध्याय तीन पॉईंट दोन मध्ये जे पहिलं उदाहरण आहे ते पहिलं उदाहरण स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. विद्यार्थ्यांनो, परीक्षेला शाब्दिक उदाहरणंही येत असतात आणि या शाब्दिक उदाहरणांना नीट वाचून आपल्याला विद्यार्थ्यांनो हे घटक समजून घ्यायचे असतात. चला विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न, दोन हजार रुपयांच्या तीस नोटा, शंभर रुपयांच्या पंधरा नोटा, दहा रुपयांच्या तीन नोटा व एक रुपयांची सात नाणी मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणतं? म्हणजे या ठिकाणी दिलेल्या संख्येचं वीस या ठिकाणी जी नोटा आणि त्यांची संख्या यावरून विद्यार्थ्यांनो आपल्याला जी संख्या तयार होते त्या संख्येचं विस्तारित रूप कसं असेल हे ओळखायचे. चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा हा आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, दोन हजार रुपयांच्या तीस नोटा म्हणजेच मुलांनो दोन हजार रुपयाच्या तीस नोटा आहेत, म्हणजेच दोन हजार गुणुले तीस, नंतर अधिक शंभर रुपयांच्या पंधरा नोटा म्हणजेच शंभर गुणुले पंधरा अधिक दहा रुपयांच्या तीन नोटा म्हणजेच दहा गुणुले तीन आणि एक रुपयांची सात नाणी म्हणजे एक गुणुले सात. अशा पद्धतीने एकूण सर्व नाणी नोटा आहेत आणि त्यापासून तयार होणारी विस्तारित मांडणी आपल्याला ओळखायची आहे. चला आता मुलांनो, या ठिकाणी दोन हजार आणि तीस यांचा गुणाकार जर करायचा असेल तर विद्यार्थ्यांनो हा गुणाकार फक्त अंकांचा करायचा. दोन आणि तीनचा गुणाकार करा, बेत्रिक सहा. त्यानंतर दोनवर किती शून्य आहेत? एक, दोन, तीन आणि तीनवर शून्य किती? एक, म्हणजे चार शून्य सहा वर लिहून टाका मुलांनो. त्यानंतर अधिक शंभर गुणुले पंधरा. तर पहा पंधरा आणि एकचा गुणाकार पंधरा एक पंधरा आणि हे दोन शून्य आहे तसेच मांडा, अधिक दहा गुणुले तीन, दहावी त्रिक तीस, अधिक सात एक सात. पहा ही विस्तारित मांडणी या ठिकाणी तयार झालेली आहे. आपल्याला या नाणी नोटावरून संख्या तयार करायची नाही तर विस्तारित मांडणी तयार करायची आणि ही विस्तारित मांडणी आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये कोणत्या याच्यात दिसते ती पाहायची. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी साठ हजार अधिक पंधराशे अधिक तीस अधिक सात, तर या ठिकाणी सहा हजारच आहेत विद्यार्थ्यांनो, त्यामुळं तिसरा पर्याय बाद होतोय. दुसऱ्या पर्यायातही सहा हजार आहे, त्यामुळं हाही पर्याय बाद होतोय. आणि या ठिकाणी साठच दिलेत, हाही पर्याय. आता या ठिकाणी काय होतंय, या ठिकाणी जे पंधराशे रुपये आलेले आहेत विद्यार्थ्यांनो, ह्या पंधराशेची फोड होणार. कशी फोड होणार? पहा, साठ हजार अधिक पंधराशे म्हणजेच एक हजार, हजार स्थानचा अंक आणि पाचशे हा शतक स्थानचा अंक असणार आहे, अधिक तीस अधिक सात. तर अशा पद्धतीची विस्तारित मांडणी आपल्याला पर्याय नंबर एक मध्ये दिसत आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे मुलांना असणार आहे. पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अन्वी, भूमिका, स्वरा, आरुषी या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यासोबतच भूमिका म्हणते, सर मी लाईक केलं आणि सबस्क्राईब देखील केलेलं आहे. खूप छान भूमिका. विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि या पुढच्या सर्व तासिकांचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील सर्व विद्यार्थ्यांनी करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण पाहूया. पहा, दुसरा प्रश्न स्क्रीनवर विद्यार्थ्यांनो तुम्हाला दिसत आहे. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला पहा काय दिलेलं आहे आणि काय करायचे हे लक्षात घ्या. अडीच लाख ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? पहा विद्यार्थ्यांनो, अडीच लाख संख्या कशी असते? अडीच लाख म्हणजे दोन लाख पन्नास हजार. अडीच लाख म्हणजेच दोन लाख पन्नास हजार ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहिणार? तर पहा, दोन लाख म्हणजे दोन गुणुले एक लाख पाहिजे. तर या ठिकाणी किती? दोन गुणुले एक हजार दिलेला आहे, त्यामुळं हा पर्याय चुकीचा आहे. दोन गुणुले एक लाख पहा या ठिकाणी आहे. त्यानंतर पाच हे दश हजार स्थानी म्हणजे पाच गुणुले दहा हजार पाहिजे, तर या ठिकाणी दोन गुणुले दहा हजार आहे, म्हणून दुसरा पर्याय देखील चुकीचा होत आहे. त्यानंतर इथं पहा एक गुणुले एक लाख, तर एक लाखच म्हणतात, पण आपल्याला इथं लक्षस्थानी दोन अंक आहे, म्हणून हाही पर्याय चूक. आणि या ठिकाणी चौथ्या पर्यायात पहा दोन गुणुले एक लाख अधिक पाच गुणुले दहा हजार आणि पुढे शून्यच आहे, म्हणून दो अडीच लाख या संख्येची योग्य विस्तारित मांडणी पर्याय नंबर चार मध्ये लिहिलेली आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, या प्रश्नाचं योग्य उत्तर सृष्टी, प्रांजल, अन्वी, भूमिका, मनीष, सई, आरुषी, वेदांत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आदित्यचंही उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. जयचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ईश्वरी तसेच श्रीराम यांचे उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनंतर तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. प्रश्न क्रमांक तीन. पहा, तिसऱ्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला विस्तारित मांडणी दिलेली आहे. हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचं आहे? म्हणजेच या विस्तारित मांडणीवरून आपल्याला संख्या तयार करायची आहे. मग पहा, तीन गुणुले एक लक्ष, या ठिकाणी तीन लिहिले. तीनचं स्थान विद्यार्थ्यांनो हे लक्ष आहे का, तर एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष, म्हणजेच तीन हा लक्ष स्थानी आला. लक्ष स्थानाशेजारी दश हजार स्थानचा अंक असतो. मग दश हजार स्थानी अंक येतोय का पहा या ठिकाणी दुसऱ्या याच्यात एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, तर ही संख्या दश हजार स्थानी येईल, म्हणजे सात गुणुले दहा हजार म्हणजे दश हजार स्थानचा अंक सात झाला. दश हजारच्या उजव्या बाजूला हजार स्थानचा अंक असतो आणि या ठिकाणी हजार स्थानी पाच हा अंक मुलांनो झालेला आहे. हजार स्थानाच्या शेजारी शतक स्थानचा अंक असतो, त्या ठिकाणी शून्य, दशक स्थानचा अंक आहे त्या ठिकाणी शून्य आणि एकक स्थानचा अंक आहे त्या ठिकाणी देखील शून्य हा अंक येत असतो. तर विद्यार्थ्यांनो पहा, या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे तीन लक्ष पंच्याहत्तर हजार. ही जी विस्तारित मांडणी होती त्यापासून संख्या तयार झाली तीन लक्ष पंच्याहत्तर हजार. मग तीन लक्ष पंच्याहत्तर हजार कशाला म्हणतात? तर पहा, अडीच लाखाला म्हणतात का? नाही. पावणे तीन लाखाला म्हणतात का? नाही. पावणे चार लाख. पहा, तीन लक्ष पंच्याहत्तर हजार म्हणजे तीन लक्ष पूर्ण आणि पंच्याहत्तर हजार हे पाऊण, म्हणजेच पावणे चार लाख आणि सव्वा तीन लाख हाही पर्याय चुकीचा आहे. तर या ठिकाणी या विस्तारित मांडणीपासून तयार झालेली संख्या ही पावणे चार लाख ही संख्या तयार होत आहे. म्हणून या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मनीष, भूमिका, वेदांत, आरुषी, अन्वी, संस्कृती, प्रांजल, दुर्वेश, आदित्य, वैष्णवी, श्रीराम, श्रीराम मोरे, नरेंद्र, त्यानंतर ईश्वरी, सई, स्वरा, श्रुती, त्यासोबत जय या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी नवोदय परीक्षेची तयारी आपण खूप बेस्टपासून तयार तयारी करत आहोत आणि या ठिकाणी आपण हे जे संख्याज्ञान या घटकावर आधारित एकदम सोप्या घटकापासूनची तयारी मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, जरी हे घटक तुम्हाला येत असतील परंतु या ठिकाणी असणारे प्रश्नांचं स्वरूप हे वेगवेगळं असतं, त्यामुळं सोपे वाटणारे हे घटक घटकांच्या देखील तासिका आपण नियमित करायच्यात, कारण पुढचे जे अवघड घटक आहे त्या अवघड घटकांचं बेस या घटकांवर असणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी सर्व आत्ताच्या ज्या सोप्या वाटणाऱ्या तासिका त्या देखील नियमित करायच्यात, कारण पुढचे जे अवघड टॉपिक आहेत ते या घटकावरच अवलंबून असणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर चौथा प्रश्न, आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण पाहूया. तर चौथ्या प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी जी संख्या दिलेली आहे ती संख्या आता आपण या ठिकाणी पाहूया. तर या संख्येमधील ही जी स्क्रीनवर संख्या दिसते या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत. पहा, दश हजार स्थानी कोणता अंक आहे? तर पहा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. दश हजार स्थानी आहे चार अंक. तर दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असणाऱ्या, आता आपण पाहूया सुरुवातीला दश हजार स्थानी अंक कोणता आहे? चार. मग या चारची स्थानिक किंमत किती झाली विद्यार्थ्यांनो? चाळीस हजार. ओके. त्यानंतर दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत, दशक स्थानी कोणता अंक आहे? पहा, एकक, दशक, दशक स्थानी तीन अंक आहे. मग तीनची पण स्थानिक किंमत किती असेल? तीनची स्थानिक किंमत आहे तीस. आणि यांच्यातील फरक काढायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार अठरा साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला आहे. मग त्यांच्यातील फरक काढण्यासाठी मुलांना आपल्याला या ठिकाणी वजाबाकीची क्रिया करावी लागणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण काय केलंय हे समजून घ्या अगोदर. आपण काय केलं, चारची स्थानिक किंमत ही चाळीस हजार, नंतर दशक स्थानी असणारा तीन या अंकाची स्थानिक किंमत तीस, ह्या संख्यांची स्थानिक अंकांची स्थानिक किंमत लिहिली. त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक काढण्यासाठी आपण त्यांची वजाबाकी करत आहोत. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून तीन जात नाही म्हणून शेजारून उसने घ्यायचे. शेजारी शून्य आहेत, त्याच्या शेजारी शून्य आहेत आणि इकडे चार आहेत. मग चार मधून एक उसना घेतला, या ठिकाणी उरले तीन, हा शून्य कट केला, या ठिकाणी दहा झाले. या दहा मधून एक उसना घ्यायचा, दहातून एक उसना गेला, इथे नऊ उरले, या ठिकाणी झाले दहा. दहातून एक उसना घेतला, या ठिकाणी नऊ उरतील आणि हा शून्य वरती लिहिला, झाले दहा. दहातून तीन गेले, उरले सात. हे नऊ तसेच, हे नऊ तसेच आणि हे तीन तसेच, म्हणजेच एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर हा या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक आहे, एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अरु आरुषी, त्यानंतर मनीष, भूमिका, स्वरा म्हणते सर मी लाईक केलं, खूप छान स्वरा, श्रीराम मोरे, सृष्टी, प्रांजल, नूतन, नरेंद्र, श्रीराम, वैष्णवी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. शौर्य, शिवम, वेदांत सई, दुर्वेश यांचे उत्तर मुलांना बरोबर पाठवलेलं आहे. जय आदित्य यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ईश्वरीनी या ठिकाणी बरोबर उत्तर पाठवलेलं आहे. रुद्रचे उत्तर बरोबर आहे. श्रुती, स्वरा यांचे उत्तर बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न स्पष्टीकरण सर्व काही तुम्ही लिहून घ्यायचं आहे. अजूनही जे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही त्यांनी हा माझा हा जो स्क्रीनवर नंबर दिसतो या नंबरला विद्यार्थ्यांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती माझ्या या चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या व्हॉट्सअप नंबरला मुलांनी पाठवायची आहे. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जॉईन करून घेण्यात येईल. आत्ताच हा जो प्रश्न होता हा सिद्धेश, स्वरा, श्रुती यांचाही बरोबर आलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पाचव्या प्रश्नामध्ये काय आहे तर लक्षात घ्या, या संख्येतील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती पहा. अधोरेखित अधोरेखित अंक कोणते आहेत पहा, या ठिकाणी पाच आहे, या ठिकाणी अधोरेखित अधोरेखित अंक तीन आहे. तर यांच्या स्थानिक किमतीतला फरक मुलांना आपल्याला काढायचा आहे. मग आपल्याला यांचं स्थान पाहावं लागेल. पहा, या पाचचं स्थान काय आहे? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष. मग पाच लक्ष ह्या पाचची स्थानिक किंमत किती येणार विद्यार्थ्यांनो? पाच लक्ष ही झाली पाचची स्थानिक किंमत. त्यानंतर दुसरा अधोरेखित तीन या अंकाला केलेला आहे आणि या तीनचं स्थान शतक आहे, म्हणजे तीन शतक तीनशे. पहा, यांच्या अंकातील आपल्याला स्थानिक किमतीतला फरक हा मुलांनो काढायचा आहे. मग आता पहा, या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला स्थानिक किमतीतला फरक काढण्यासाठी यांच्यातील वजाबाकी करून घेऊया विद्यार्थ्यांनो. आपण शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून तीन जात नाही म्हणून शेजारून आता आपण उसने घेणार आहोत आणि शेजारी शून्य आहे तर पाच मधून एक उसना घ्यायचा, पाच मधून एक गेल्यावर इथं उरले चार, या ठिकाणी संख्या तयार झाली दहा. दहातून एक उसना या ठिकाणी घेतला, या ठिकाणी उरले नऊ, या ठिकाणी संख्या तयार झाली दहा. दहातून परत इकडे एक उसना घेतला, या ठिकाणी नऊ उरले आणि या ठिकाणी तयार झालेली संख्या दहा आहे. तर दहा मधून तीन गेले तर उरलेत सात. त्यानंतर नऊ तसेच खाली घ्यायचे, हे नऊही तसेच खाली आणि चारही तसेच खाली. पाच उत्तर आलेलं आहे चार लक्ष नव्याण्णव हजार सातशे. तर पाच आणि तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक चार लक्ष नव्याण्णव हजार सातशे आला आहे आणि हे उत्तर पर्याय नंबर एक मध्ये दिसत आहे. विद्यार्थ्यांनो, गणित विषयातील प्रश्न सोडवत असताना प्रश्नात दिलेल्या सूचनेप्रमाणे गणिती क्रिया करायची आणि खाली जे उत्तर आलंय ते पर्यायात आहे का तपासून पाहायचं. गणित विषयामध्ये तुम्हाला जर स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा, सैनिक स्कूल सातारा या तिन्ही परीक्षांना आउट ऑफ गुण घ्यायचे असतील तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला आधीपासून गणिताचं विश्लेषण करून, गणिताचं स्पष्टीकरणासह मांडणी करून उदाहरणं सोडवता आली पाहिजे, तेव्हाच तुम्ही गणितामध्ये खूप चांगला स्कोअर करू शकणार आहात.
चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न भूमिका, नरेंद्र, श्रीराम, वैष्णवी, आरुषी, सुयश, शौर्य, सृष्टी, प्रांजल, श्रीराम मोरे, नूतन, दुर्वेश, मनीष, अन्वी, वेदांत, ईश्वरी, त्यानंतर जयू, तसेच सई, शिवम, आदित्य, स्वरा, स्वराज ठाणगे, ईश्वरी, रुद्र, सिद्धेश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. सिद्धेश म्हणतोय सर मी या ठिकाणी लाईक केलं, खूप छान सिद्धेश. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पहा, आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या संख्येतील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीमधील फरक काढायचा आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला. या ठिकाणी ही जी संख्या आहे विद्यार्थ्यांनो, ही संख्या आहे एकोणतीस लक्ष चौतीस हजार पाचशे शेहेचाळीस. या संख्येतील अधोरेखित जे अंक केलेले आहेत पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चार हा अंक अधोरेखित आहे, हा दुसराही अंक चार अधोरेखित आहे. तर यांच्या दर्शनी किमतीतला फरक पाहायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, दर्शनी किंमत म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला आपण फेस व्हॅल्यू असं म्हणतो. तर दर्शनी किंमत म्हणजे जी दिसते ती. मग ह्या चारचं स्थान जरी हजार असलं तर चारची स्थानिक किंमत चार हजार होईल, परंतु त्याची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू ही फक्त चारच असणार आहे. त्यानंतर दशक स्थानी हा जो अंक आहे चार, ह्या चारची देखील दर्शनी किंमत म्हणजेच फेस व्हॅल्यू ही पण चारच असणार आहे आणि त्यांच्यातला फरक काढायचा आहे म्हणून आपण त्यांची वजाबाकी करणार. चार मधून चार गेले, उरले शून्य. तर अशा पद्धतीने यांच्या स्था दर्शनी किमतीतील फरक हा शून्य आलेला आहे आणि ते उत्तर आपल्याला पर्याय नंबर चार मध्ये आलेलं दिसत आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सुयश, भूमिका, सृष्टी, शौर्य, आरुषी, नूतन, त्यासोबत मनीष, सृष्टी, प्रांजल, स्वराज, श्रुती, श्रीराम, वैष्णवी, त्यानंतर वेदांत, नरेंद्र, श्रीराम मोरे, भूमिका, दुर्वेश मोरे, सई या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. स्वराचंही उत्तर बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहूया. सातवा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा सातवा प्रश्न, या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, दोन या अंकाची स्थानिक किंमत. आता या ठिकाणी दोन अंक कोणता आहे? पहा या ठिकाणी शतक स्थानी दोन अंक आहे. आठ या अंकाच्या स्थानिक किमतीचे आठ अंक, आठ हा अंक एकक स्थानी आहे. मग या ठिकाणी प्रश्न नीट पहा विद्यार्थ्यांनो आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे मुलांना तुम्हाला ओळखायचे. प्रश्नात दिलेल्या सूचना नीट काळजीपूर्वक वाचायच्या. तुम्ही जर प्रश्नात दिलेल्या सूचना नीट वाचल्या विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सोडवताना कसलीही अडचण मुलांनो येणार नाही.
पहा विद्यार्थ्यांनो, प्रश्न काय आहे की या ठिकाणी दोन या अंकाची स्थानिक किंमत, आता दोन अंकाचं स्थान शतक आहे, दोनची स्थानिक किंमत दोनशे आहे. ओके, त्यानंतर आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, तर आठ अंकाचं स्थान एकक आहे, मग आठच्या किती पट आहे, मग आठच्या किती पट आहे म्हणून आठने त्याला भाग द्यायचा. पहा या ठिकाणी प्रश्न नीट समजून घ्या. या ठिकाणी ही जी संख्या दिलेली, संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत दोनशे आहे. आठ या अंकाची स्थानिक किंमत म्हणजे त्याची प्लेस व्हॅल्यू, आठची प्लेस व्हॅल्यू आठ येईल, आठची स्थानिक किंमत आठ येईल. या ठिकाणी अनेक विद्यार्थी इंग्रजी माध्यमाचे देखील विद्यार्थी आपल्या काही तासिका करतात, तर त्या विद्यार्थ्यांसाठी देखील आपण काही इंग्लिश मीडियमच्या मुलांनाही समजावं त्यासाठी आपण काही इंग्रजी शब्दांचाही वापर या ठिकाणी करत आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तर दोन या अंकाची स्थानिक किंमत दोनशे आहे म्हणजे दोनची प्लेस व्हॅल्यू दोनशे. आठ या अंकाची स्थानिक किंमत आठ आहे, आठची प्लेस व्हॅल्यू आठ. आता या ठिकाणी किती पट आहे, पट असल्यामुळं आता यांनी याला भाग द्यायचा. आठ एक आठ, आठ दुने सोळा, वीस मधून सोळा गेले उरले चार, आठा पंचेचाळीस, तर उत्तर आलेले पंचवीस. तर पंचवीस पट म्हणजेच या ठिकाणी आठच्या स्थानिक किमतीच्या पंचवीस पट ही दोनची स्थानिक किंमत आहे. आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे आलेलं मुलांनो दिसत आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. या ठिकाणी या सातव्या प्रश्नाचे उत्तर अनेक विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेलं आहे. त्यामध्ये या प्रश्नाचे योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी जय, भूमिका, स्वरा, श्रीतिका, के मोरे, स्वरा, भूमिका, श्रीराम मोरे, आरुष, नूतन, आर्यन, श्रीराम, वैष्णवी, सृष्टी, प्रांजल, वेदांत, सुयश, सिद्धेश, अन्वी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न आपण पाहूया. आठवा प्रश्न पहा काय आहे या ठिकाणी. तर आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे, एका चार अंकी संख्येत म्हणजे पी क्यू आर एस हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती होईल. पहा मुलांनो, हे हजार, शतक, दशक, एकक स्थानी आहे. मग हजार स्थानी अंक कोणता आला? पी. शतक स्थानी कोणता अंक आला? क्यू. दशक स्थानी येणारा अंक कोणता झाला? आर. आणि एकक स्थानी अंक आहे एस. तर यांच्या स्थानिक किमतीची बेरीज करायची आहे आपल्याला. मग पीचं स्थान हजार आहे म्हणजेच एक हजारने पी ला गुणायचं, म्हणजे एक हजार पी अधिक क्यूचं स्थान शतक आहे म्हणजे शंभर क्यू अधिक आरचं स्थान दशक आहे म्हणजेच दहा आर अधिक यस, यसचं स्थान एकक आहे म्हणून यसच येणार. तर पहा असं कुठं दिसतंय एक हजार पी, तर पहा एक हजार पी आहे, एक हजार पी या ठिकाणी यस असल्यामुळे हा पर्याय चूक आणि पहिला पर्याय चूक. नंतर शंभर क्यू, पहा या ठिकाणी शंभर आर दिले म्हणून दुसरा पर्याय चूक आहे. या ठिकाणी शंभर क्यू बरोबर आहे, दहा आर अधिक यस म्हणजे पर्याय नंबर तीन हा या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, हा आठवा प्रश्न आपण पाहिलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील नववा प्रश्न आपण पाहूया. पहा नववा प्रश्न काय सांगतोय, तर नववा प्रश्न हा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी जी संख्या आहे विद्यार्थ्यांनो, या संख्येमध्ये पहा दोन स्टार पंच्याहत्तर स्टार आणि तीन या संख्येत स्टारच्या जागी सारखेच अंक आहेत. त्या दोन स्थानांच्या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक एकोणऐंशी हजार नऊशे वीस आहे, तर ती संख्या कोणती? तर या ठिकाणी तयार असणारी संख्या कोणती आहे ती ओळखायची आहे. जर पहा जर आपण पहिली संख्या आहे ती असं मानलं तर या ठिकाणी दोन, दोनच्या पुढे हा तर तीन अंक येईन हा, नंतर सात पाच आणि परत या ठिकाणी तीन, म्हणजे स्टारच्या जागेवर जर तीन हा अंक घेतला तर त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक एवढा येतो का पाहायचं आहे आपल्याला. पहा तीनचं स्थान काय या, तर तीनचं स्थान या ठिकाणी पहा एकक दशक शत एकक दशक शतक हजार दश हजार, मग तीनचं स्थान तीन दश हजार म्हणजे तीस हजार आणि दुसऱ्या तीनचं स्थान दशक म्हणजे तीस. पहा या ठिकाणी वजाबाकी आपण करून फरक काढायचा आहे त्यांचा, वजाबाकी करणार, शून्यातून शून्य गेले शून्य, या ठिकाणी शून्यातून तीन जात नाही म्हणून शेजारून उसने घ्यायचे. या ठिकाणी एक उसना घेतला, इथं दोन उरले, या ठिकाणी दहा झाले, दहातून एक उसना घेतला इकडे नऊ, इथे दहा होतील, दहातून एक उसना घेतला इथे नऊ उरले, या ठिकाणी झाले दहा, दहातून तीन गेले सात, नऊ नऊ सात. पहा फरक आलेला आहे एकूण सॉरी एकोणतीस, इथं दोन येत आहेत, एकोणतीस हजार नऊशे सत्तर आहे का फरक, तर या ठिकाणी एकोणऐंशी हजार फरक आहे. त्यामुळं पहिला पर्यायातील संख्या या ठिकाणी असणार नाही, पहिला पर्याय बाद झाला. मग आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, या ठिकाणी दशक स्थानी वीस येत आहेत म्हणजे या ठिकाणी आठ अंक पाहिजे तेव्हा त्यांची वजाबाकी वीस येईल. मग आठ अंक कुठे येतोय पहा, पर्याय नंबर तीन मध्ये या ठिकाणी आठ अंक दाखवलाय आणि दशक स्थानचा अंक देखील आठ दाखवलेला आहे. जर या ठिकाणी आठची स्थानिक किंमत जर ऐंशी हजार असेल, आठची स्थानिक किंमत ऐंशी हजार आणि ह्या आठची स्थानिक किंमत ऐंशी. आता यांची यातली वजाबाकी पहा, शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून आठ जात नाही, शेजारून उसना घ्यायचा, या ठिकाणी एक उसना घेतला इथे सात उरले, या ठिकाणी झाले दहा, एक उसना घेतला इथे नऊ उरतील, दहा झाले. या ठिकाणून एक उसना आणला, इथे नऊ उरतील, या ठिकाणी झाले दहा. दहातून आठ गेले दोन, हे नऊ तसेच, वरचे नऊ तसेच आणि सात तसेच. एकोणऐंशी हजार नऊशे वीस हे उत्तर आलेलं आहे. आणि फरक देखील पहा एकोणऐंशी हजार नऊशे वीसच आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्टारच्या जागी आठ हा अंक असणार आणि म्हणून नवव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे असणार आहे. विद्यार्थ्यांनो, संख्याज्ञान या घटकावरील विस्तारित मांडणी, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत असे सोपा घटक जरी वाटत असला तरी परीक्षेला अशा पद्धतीचे गुंतागुंतीचे प्रश्न येत असतात. त्यामुळे हे प्रश्न देखील आपण समजून घ्यायचे आहेत. तुम्हाला विस्तारित रूप लिहिता येत असेल, स्थानिक किंमत लिहिता येत असेल, दर्शनी किंमत लिहिता येत असेल, परंतु अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दहावा प्रश्न, स्वाध्याय तीन पॉईंट दोन मधील दहावा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, दहावा प्रश्न हा देखील एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न समजून घ्या. या ठिकाणी काय दिलेलं आहे, दहा ए अधिक बी ही संख्या, ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे. जर बी ची किंमत चार असेल तर ए ची किंमत किती? पहा, खूप सोपं उदाहरण आहे, फक्त वेगळा प्रकार असल्यामुळं थोडं तुम्ही समजून घ्या. तर या ठिकाणी उदाहरणात काय सांगितलंय, दहा ए अधिक बी बरोबर चौऱ्याऐंशी. पहा, ही मांडणी का केली आपण अशी? उदाहरणातच आपल्याला सांगितलेलं आहे की दहा ए अधिक बी ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे, म्हणून आपण अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आता पुढे काय सांगितलंय, बी ची किंमत चार असेल, मग आपण बी च्या जागी चार लिहूया. पहा, म्हणजे दहा ए अधिक चार बरोबर चौऱ्याऐंशी. ओके, आता हे उत्तर कसं काढायचं पहा, आपल्याला या ठिकाणी ए ची किंमत काढायची आहे. ए ची किंमत कशी निघते लक्ष द्या. तर या ठिकाणी काय करायचं, दहा ए अधिक चार हे अधिक चार बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेऊन जायचे आपल्याला. बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला इकडे आपण त्याला घेऊन जाणार. मग कसे जातील ते, तर हे दहा ए आहे तसेच राहतील, हे बरोबर चिन्ह तसंच, हे चौऱ्याऐंशी तसेच. फक्त या ठिकाणी लक्षात घ्यायचं, इथं अधिक चार आहेत, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाताना ते वजा चार होतात. आणि मग पहा काय उरलंय, दहा ए बरोबर चौऱ्याऐंशी मधून चार गेले, उरले ऐंशी. त्यानंतर ए बरोबर ऐंशी छेद दहा, ए बरोबर काय आलं, ऐंशी छेद दहा. आणि मग पहा, शून्य अंशाचा शून्य गेला, छेदातला शून्य, दोघांनी शून्य गेले, उत्तर आले ए बरोबर आठ. छेदस्थानी एक आहे, छेदस्थानी एक असेल तर तो लिहायचा नसतो, आणि म्हणून ए ची किंमत आलेली आहे मुलांनो आठ. आणि हे उत्तर आपल्याला पर्याय नंबर चार मध्ये दिसतंय, ए बरोबर आठ हे उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी हा जो दहावा प्रश्न होता हा वेगळ्या प्रकारचा प्रश्न होता. हा प्रश्न देखील विद्यार्थ्यांना तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने सर्व उदाहरणं तुम्ही या ठिकाणी सोडवायची देखील आहेत. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण स्वाध्याय तीन पॉईंट दोन हा समजून घेतलेला आहे. या ठिकाणी म्हणजे आपण दहा उदाहरणं पाहिलेत विद्यार्थ्यांनो. तासिका संपल्यावर न पाहता ही उदाहरणं तुम्ही परत एकदा सोडवायची आहेत, कारण तुम्ही आत्तापासून ह्या कन्सेप्ट क्लिअर करत गेला तर तुम्हाला पुढे बिलकुल अडचण येणार नाही. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळच्या तासिकेत परत आपण भेटूया.